उद्या जायची का कामाला?
काय करायची?
जायचंय का म्हणतोय मी. काय करायचंय म्हणजे? मी उद्या शेळ्या सांभाळणार नाही. तुपल्या शेळ्या तू सांभाळ. हा हा बघ, ही तांबडी शिळी का लय बेकार शिळी आहे. तुला सांगतो, एका दगडात ही शिळी मारीन बघ मी. एकतर विकून टाक, अशा 10,000 रुपये फायदा करून की 10,000ला जाईन ही शिळी. नाही तर मग मी मारूनच टाकीन, एका दगडात मारीन. तुला ऐकायचं कसं मग?
नाही ऐकायचं.
अरे 10,000 रुपये फायदा होईल. आणि नसली ऐकायची तर मग मी एका दगडात मारून टाकीन. शिळीच लय बेकार आहे ती. हा?
शेळीच पाहिजे मला.
तुला शिळीच पाहिजे होती, मग मी मारूनच टाकीन. ही शिळी लय बेकार आहे. तुला सांगतो, हिला जर धरायचं म्हणलं तर हाती लागत नाही आणि मालाला तर लय पळती. तू इकून टाक ही शिळी. अरे ही काडी पड्याली ही तांबडी शिळी, परत ही काडी ही काळी शिळी, लय चांगल्या शेळ्या ह्या दोन्ही. करडं पण सारे चांगले आहेत. ही शिळी हाती लागत नाही. हा तुला दाखवू का आत्ता पण धरून? आणि तुला मी तिला धरायला जातो बघ, हाती लागती कशी. चल चल हरणे, चल चल बघ, चल हरणे, चल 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 बघ, आहे का लागती का हाती? आणि हा का ना हे बोकाड बघ. चल कोंड्या, चल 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 बघ, आहे का कसं जवळ येत आहे. अशी हुशार लागत येत.
मुका नाही घेतला म्हणून ते हाती लागत नाही.
हा का आता ही काळी शिळी बी. चल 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 चल. हा की काळी शिळी बी हाती लागत आहे का? हा की बोकड्या पण हाती लागल. चल. हा की कनाळी पाट, हा हे कनाळी पाट सुद्धा आईवरच गेली त्या. ती कनाळी पाट सुद्धा इकून टाकायची तिच्या बरोबर. आणि इकडे खाली हान शेळ्या.
फिरवाय ना.
लावती का मुंगशे त्यांना? लाव बरं मुंगशे.
नका आता मी हाय, चला.
वाटाणी मालात पडले नाही पाहिजेत लोकाच्या.
फिरवाय.
काय माल नाहीत पण आता वाटाणी गेल्या बघ हरभऱ्यात आहे का? हाने हो माघारी, हाने हो. लय हरभरा खाल्लाय त्यांनी त्या आड्याल्या काडाला. मीच चारीलाय. काय ते ऐकत नसत शेळ्या. खायलाच काय नाही न काय मग चारला मी हरभरा.
मला तेवढा बरोबर आहे.
कवर चारायचे अजून? होय, 8 वाजूस तोवर चारायच्या का? समरू काय करती? ऊस खाती होय? ऊस खाती होय तू? सर्दी होईन ना. हम्म?
जिजान ते गेले का घरी?
नाही गेले.
नाही गेले. समरू, आण बरं मुंगशे, शेळाला मुंगशे लावू आपण.
मला नाही का, मी नाही आणत.
काय म्हणली? नाही आणि कड हान आपले खाली, हान कड खाली, हान हान हान.
बघा ना, आपल्या बोकड सुद्धा हाती लागत.
हा, बोकडं लय हुशार आहेत आपले. धर बरं बोकडं, बघ किती हुशार बोकडे आहेत. इकायचे पण नाहीत ते.
मग आपल्या कणाने पाप.
कानाळे पाठ पण त्याची आई सारखीच आहे बघ, ती पण हाती नाही लागत. समरू, शाळेत गेलती आज? गेलती?
द्या. बा. बघा किती फुलं.
बांध ना मुंगसे.
दादा, मला मला हे बोकड हाती लागत आहे त्यामुळं.
होय? बांध मुंगसे, बांध. हान ह्यो बोकडे, हान माघारी तिर. काय काम केलं आज अण्णाच्या इथं?
ऊस तोडा.
ऊस तोडा का? किती निघाला ऊस अण्णाला? दोन चार गाड्या भरत्यान का?
10-12 भरत्या.
बर. तिर तिर ना. काय शेळ्या वळायची पाळी आली बाबा आज. बांधून ठेवलेल्याच बाऱ्या म्हणतात. हा, गवतच चांगलं खात्यात ते. हा, इथं एक आयतं गवत आणून टाकी जायचं त्यांना. अशा नाहीत, मोकळ्या नाहीत चांगल्या सरत. हरभरा कावा काढायचा? होय, हरभरा कावा काढायचा?
उपनेर आल्यावर.
उपनेर वावरात आणायचं आणि मग हरभरा काढायला सुरू करायचा.
तवर काढायचं नाही.
समरू.
गप्पा. खोंडा, खोंडा.
समरू, टोपी काढून टाक, ऊन लागत नाही आता. होय समरू, टोपी काढून टाक ना, आता नाही लागत ऊन. होय एक समरू.
दादा आहे.
दे तिच्यापाशी, घाल म्हणा तुपल्या डोक्यात, घाल म्हणा. आपल्याला किती बोकडे आहेत समरू?
10.
होय समरू, होय, 10 नाहीत, चार बोकडे आहेत आपल्याला आहे ना. त्यातलं एक कापायचं, मटणच करून खायचं.
हा.
हा.
रविवारी कापू आपण हा.
हे नग.
न ग.
नग, मटण खायचंय आम्हाला.
खायचंय ना, मग बोकडाचं खाऊ ना आपण.
वाळू फोंड्या ते काढ.